घरातले लोक त्रास देतात, ज्यांच्यावरती विश्वास ठेवला तीच लोक विश्वासघात करतात. ज्यांना मनापासून आपलं मानलं, ज्यांच्यावरती जीवापाड प्रेम केलं, तीच लोक सोडून जातात. कित्येक वेळा समाजात फिरताना, चार लोकांमध्ये जाताना त्या समाजातील लोक आपल्याला नावे ठेवतात. नमस्कार भक्तांनो, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात ह्या अडचणी असंख्य वेळा असतात. जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोनवरती बोलते, कितीतरी वेळा मी हेच ऐकते की ताई, माझ्याच घरातली व्यक्ती माझ्याशी वाईट वागते, माझी सासू मला छळते, माझे सासरे माझ्याशी नीट वागत नाही, माझा पती मला त्रास देतोय. कित्येक घरांमध्ये आईचं मुलांचं पटत नाही, सासूचं सुनेचं पटत नाही, कित्येक घरांमध्ये पतीचं आणि पत्नीचं पटत नाही. बघा, जर तुमच्याही आयुष्यात अशी काही समस्या असेल, तुमच्याच जवळची व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत असेल, समाजात तुम्हाला किंमत मिळत नसेल, सतत शेजारचे पाजारचे लोक तुमच्याशी भांडत असतील, कलह करत असतील, तुमच्या प्रत्येक गोष्टीला नावं ठेवत असतील, सतत तुमच्याशी वाद घालत असतील, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील तुम्हाला त्रास देणाऱ्या त्या प्रत्येक व्यक्तीचा नाश होईल. तुमच्या घरातला व्यक्ती असो, बाहेरचा असो, कुटुंबातील असो किंवा समाजातील असो, अगदी कुणीही, जो व्यक्ती तुम्हाला छळत होता, जो व्यक्ती तुम्हाला नावं ठेवत होता, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत होता, तुम्हाला बाधा नजर लावत होता, काहीतरी तुमच्यावरती करणी करत होता, तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे दूर होईल. बघा, अत्यंत पॉवरफुल उपाय आहे हा उपाय. आपल्याला फक्त चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे. म्हणजे खरंच एखाद्याचा त्रास आहे, तो त्रास दूर करायचा असेल तरच हा उपाय करा. उगाचच विनाकारण कुणाला तरी तुम्ही त्रास देऊ नका, नाहीतर हा उपाय तुम्हाला लाभ देणार नाही. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. कुठल्याही आठवड्यातील फक्त एक शनिवार तुम्हाला घ्यायचा आहे. आता शनिवार का, तर असे उपाय करण्यासाठी शनिवार हा पॉवरफुल मानला जातो. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी असतो, तो कधीच खाली हात जात नाही, म्हणून शनिवार. बघा, कुठल्याही शनिवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी या वेळात आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे एक लोखंडाची तार.
कुठेही तुम्हाला आजूबाजूला किंवा जिथे तारांचं दुकान असतं, वायरी मिळतात, वायरिंग ज्याला आपण इलेक्ट्रिकल सामान मिळतो असे म्हणतात, हार्डवेअर आपण म्हणतो, त्या दुकानामध्ये तुम्हाला <clears throat> लोखंडी तार मिळेल. समजा लोखंडी तार नाही मिळाली तर तुम्ही लोखंडाची चूक, लोखंडाचा खिळा घेतला तरीही चालेल. लोखंडाची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत लिंबाच्या झाडाचं एक मूळ घ्यायचं आहे. बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही किती किंवा जिथे नर्सरी असते त्या नर्सरीमध्ये लिंबाची असंख्य झाडं असतात. त्याच लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ, एक छोटंसं मूळ तुम्हाला तोडायचं आहे. हे मूळ घरी आणायचं आहे. सगळ्यात पहिले हे मूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ठेवायचं आहे. त्यावर शुद्ध पाणी घालायचं आहे. थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र घाला, पुन्हा पाणी घाला आणि हे लिंबाचं मूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. ठीक आहे. आता हे लिंबाचं मूळ स्वच्छ धुवून पुसून घेतलं की आपल्या उजव्या हातात घ्या. जी लोखंडाची तार आपण घेतलेली आहे ती तार त्या लिंबाच्या मुळाला व्यवस्थित गुंडाळा. जेवढी मोठी असेल तेवढी तुम्हाला गुंडाळायची आहे. समजा जर तुम्ही तार घेतलेली नसेल, खिळा किंवा चूक घेतलेली असेल तर त्या लिंबाच्या झाडाच्या मध्यभागी जशी जसं तुम्हाला जमेल तसं त्या लिंबाच्या मुळामध्ये ते रुतवा. ठीक आहे. आता लोखंड घातलेलं हे लिंबाचं मूळ एका काळ्या रंगाच्या वस्त्रात ठेवा. छोटंसं एक काळ्या रंगाचं कापड वस्त्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या दोनही वस्तू ठेवायच्या. या दोनही वस्तू ठेवल्यानंतर तुम्हाला सात अख्खे काळे मिरी घ्यायचे. बघा, अख्खे काळे मिरी जे गोल असतात ते सात घ्यायचे आहेत. पहिला काळा मिरी घ्यायचा. ज्या व्यक्तीला तुम्हाला दूर करायचं आहे, ज्या व्यक्तीचा तुमच्या आयुष्यात त्रास आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ओम ह्रीम क्लीम रोहन शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम, ओम ह्रीम क्लीम श्रीम रोहन सर्व शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम रोहन सर्व शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम रोहन सर्व शत्रू नाशाय स्वाहा. रोहनच्या ऐवजी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. सात वेळा हा मंत्र म्हणायचा आणि हा काळा मिरी तिथे त्या लिंबाच्या मुळाजवळ ठेवायचा. पुन्हा दुसरा काळा मिरी घ्यायचा, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, पुन्हा अभिमंत्रित केलेला हा काळा मिरी पुन्हा त्या काळ्या कापडावर लिंबाच्या मुळासोबत ठेवून द्यायचा. असे सातच्या सातही काळ्या मिरी सात सात प्रत्येकी, बघा प्रत्येकी सात सात वेळा सांगितलेला मंत्र म्हणून तुम्हाला अभिमंत्रित करून तुम्हाला तिथे ते काळे मिरी तेवढे ठेवायचे आहेत. ठीक आहे. आता एवढं करून झालं की त्याच्यानंतर त्या काळ्या रंगाच्या कापडाला गाठ मारायची आणि एक छोटीशी ही पोटली जी आहे ती तयार करायची. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ती स्वतःवरून, कारण आपल्याला त्रास होतोय आणि आपल्याला आपल्या आयुष्यातील हा त्रास दूर करायचा आहे, त्या व्यक्तीला आपल्यापासून लांब करायचं आहे. म्हणून काय करायचं, स्वतःवरून उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे जाईल अशा पद्धतीने सात वेळा, पुन्हा सात वेळा. बघा इकडनं सात वेळा आणि पुन्हा इकडनं सात वेळा. नीट बघा, इकडनं सात वेळा आणि मग इकडनं सात वेळा ही पोटली स्वतःवरून उवाळून घ्यायची. त्याच्यानंतर ही लिंबाचं मूळ असणारी लोखंड गुळ गुंडाळलेली काळी मिरी असणारी ही जी पोटली आहे ती तुम्हाला एकूण चोवीस तास म्हणजे संपूर्ण एक दिवस रात्र ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. चोवीस तास पूर्ण झाले, चोवीस तास उलटून गेले की त्याच्यानंतर ही लिंबाचं मूळ असणारी जी पोटली आहे ती घराच्या बाहेर घेऊन जायची आहे, आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायची आहे. आता समजा मी ही पोटली घराच्या बाहेर घेऊन गेली, बाहेर घेऊन गेल्यानंतर जिथे कुठे मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागेत तुम्हाला माहिती आहे की या दिशेला माझा हा शत्रू आहे, किंवा समोरून असा रस्ता गेला की त्यानंतर माझा तो शत्रू आहे, किंवा घरातलाच व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय तो माझ्या घरातच आहे, तर जमिनीमध्ये बघा, जमिनीमध्ये मध्य ठिकाणी जिथे तुम्ही उभे आहात तिथे तुम्हाला मध्य ठिकाणी ही जी पोटली आहे तर ती खोलायची आहे. त्याच्यामध्ये असणारे जे काळी मिरी, त्याच्यासोबत असणारे जे मूळ आहे लिंबाचं आणि लोखंड, हे तुम्हाला जमिनीच्या मध्यभागी पुरायचं आहे. समजा दक्षिण दिशेला तुमचा शत्रू राहतोय तर दक्षिण दिशेला पुरा, उत्तर दिशेला राहतोय उत्तर दिशेला पुरा, पूर्व दिशेला आहे, ज्या दिशेला तुम्हाला तुमचा शत्रू वाटतोय तुम्ही त्या दिशेला हे पुरू शकता. घरातलाच कोणी असेल तर तुम्ही जिथे उभे असाल तिथे तुमच्या मध्यभागी जिथे तुम्ही उभे आहात तुमचे पाय आहे तिथेच थोडीशी जमीन बाजूला करा, म्हणजे थोडी माती बाजूला करा, एक छोटासा खड्डा करा आणि त्या खड्ड्यात सांगितलेल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बांध त्या वस्तू सगळ्या त्या जमिनीमध्ये पुरू पुरा. त्याच्यावरती थोडीशी माती घालून पुन्हा त्या जमिनीची लेवल करा. बघा हा उपाय फक्त एकदा करायचा आहे, पुन्हा पुन्हा करायची गरज नाही. एकाच उपायात चोवीस तासांच्या आत तो शत्रू जो तुम्हाला त्रास देत होता, सतत तुमच्या मागे काहीतरी बाधा लावत होता, तो शत्रू तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. आता त्याला काहीतरी होईल, तो मरेल असं काही नाही, पण त्याच्या मनात असणाऱ्या तुमच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत, वाईट साईड किंवा अजून कुठल्याही, त्या गोष्टींचा नाश होईल. पुन्हा तुम्हाला तो त्रास देणार नाही आणि जरी त्याने त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तो त्रास त्याला स्वतःला होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, लाल किताबमधील हा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.